वृषभ राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम आमच्या सर्व प्रेक्षकांना इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष आपल्याला चांगलं आरोग्यदायी आणि आपल्याला लक्ष्मीची कृपा प्राप्त करून देणारं जावो ही त्र्यंबक राजाच्या चरणी प्रार्थना. सर्वात महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. मित्रांनो, आज आपण इंग्रजी नववर्ष दोन हजार पंचवीस जानेवारी महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा वृषभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या जानेवारी महिन्यामध्ये पाच वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. यात प्रामुख्यानं चार जानेवारी या दिवशी बुध ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. चौदा जानेवारी या दिवशी सूर्यग्रह मकर राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. एकवीस जानेवारी या दिवशी मंगळ ग्रह कर्क राशीतनं वक्री होऊन परत मिथुन राशीमध्ये जातोय. त्याचबरोबर चोवीस जानेवारी या दिवशी बुध ग्रह पुनश्च एकदा राशी परिवर्तन करून मकर राशीमध्ये जातोय. सत्तावीस जानेवारी या दिवशी शुक्र ग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. मग या ग्रहांचं ज्या वेळेला राशी परिवर्तन होईल त्यावेळेला वृषभ राशीच्या जातकांवरती याचे परिणाम कसे असणार आहे हे आपण पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. याचबरोबर आणखी एक महत्त्वाची सूचना, मनुष्य म्हटला की जीवनामध्ये समस्या ही ठरलेली आहे, परंतु या समस्येवर मात कशी करता येते, मार्ग कसा शोधता येतो, तर ज्योतिषशास्त्राच्या अतिगूढ अशा अभ्यासानं तो आपल्याला मार्ग आपल्या जीवनातला सोपा करता येतो. आपल्या जीवनात काही समस्या असेल, अडचणी असेल, संकट असेल आणि कुठलाही मार्ग आपल्याला मिळत नाहीये, तर आमच्या ज्योतिष एक्सपर्टद्वारे आपण ही माहिती मिळवू शकतात आणि आपल्या जीवनातलं संकट आपण कमी करू शकतात. स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करून आमच्या ज्योतिष एक्सपर्टद्वारे आपल्या जीवनातील संकटांना वाट मोकळी करून देऊ शकतात. वृषभ राशी, प्रथम स्थान ज्याला आपण तनुभाव म्हणतो, लग्न भाव म्हणतो, इथे गुरुग्रह विराजमान आहे आणि या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा राशी परिवर्तन करतोय सत्तावीस जानेवारी या दिवशी मीन राशीमध्ये जाण्यासाठी, म्हणजे तो एकादश स्थानात जाणार आहे.
परंतु तोपर्यंत तो दशम स्थानामध्ये विराजमान आहे आणि लग्नी गुरु आहे. लग्नी गुरु म्हणजे ज्ञान, वैराग्य, भगवंताची सेवा, एकाग्रता, कुठल्याही कामामध्ये धावपळ नाही, या सगळ्या गोष्टी म्हणजे विशेष आहेत. वृषभ राशीच्या जातकांसाठी या महिन्याची जी सुरुवात आहे ना, शुक्रदेव दशमात असल्यामुळे कामाला गती मिळणार आहे तुमच्या. हा महिना म्हणजे अगदी कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, कर्म करावं लागणार आहे, फलप्राप्तीचा विचार न करता जेवढं आपल्याला कार्य परिपूर्ण करता येईल तेवढं तुम्ही या महिन्यामध्ये हातावेगळं करत जा. शंभर टक्के लाभ झाल्याशिवाय राहणार नाहीये. तुमच्या या कामाची पावती तुमच्या कंपनीतील नोकरी जिथे करताय तेथील ज्येष्ठ, आपले वरिष्ठ अधिकारी वर्ग, आपले वडील हे सर्व विशेष दखल घेणार आहेत आणि याची पोच पावती म्हणून बरेच जे जातक नोकरीला आहेत त्यांच्या नोकरीमध्ये बढतीचा योग आलेला आहे या जानेवारीच्या सुरुवातीलाच. त्याचबरोबर द्वितीय स्थान, ज्याला आपण धनस्थान असं म्हणतो, हे कुटुंबाचं आहे, वाणीचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह दोन वेळेला राशी परिवर्तन करतोय. सगळ्यात पहिलं राशी परिवर्तन होतंय ते चार जानेवारी या दिवशी, तेव्हा ते धनु राशीमध्ये असतील, म्हणजेच ते अष्टमामध्ये असतील. आणि चोवीस जानेवारीला एकदा मकर राशीमध्ये, म्हणजेच ते भाग्यात जातील. मग चार जानेवारी ते चोवीस जानेवारी हा जो वीस दिवसांचा जो काही कालखंड आहे हा खूप बाकी जपून निर्णय घेण्याचा आहे बरं, कारण की धनस्थानाचा तो मालक आहे, तो अष्टमामध्ये गेलेला आहे. तसं पाहायला गेलं तर बुद्धीच्या जोरावरती अचानक म्हणून अशी धनप्राप्ती तुम्हाला होऊ शकते. जे जातक शेअर मार्केटमध्ये काम करतात किंवा ज्या जातकांनी स्वतःच्या प्रगतीच्या दृष्टीनं काही कुठला गुंतवणुकीचा विचार जर केलेला असेल, ओळखीच्या माहितगार व्यक्तीलाच तुम्ही तो पैशांचा व्यवहार करा, हे ज्योतिषशास्त्र तुम्हाला या महिन्यामध्ये सांगताय. डोळे झाकून कोणावर विश्वास ठेवू नका. आपली कष्टाची पुंजी आहे, योग्य ठिकाणी गुंतवलेली कधीही चांगली. जमीन जागेचा व्यवहार करतोय, कागदपत्र एकदा व्यवस्थित तपासून घ्या. त्याचबरोबर अजून काही खरेदी करण्याचा विचार असेल, मग ती प्रॉपर्टी असेल तर चांगल्या वकिलांचं मार्गदर्शन हे कधीही उत्तम असणार आहे तुमच्यासाठी. तृतीय स्थान या स्थानाला पराक्रमाचं स्थान आपण म्हणतो. मग या स्थानामध्ये मंगळ ग्रह विराजमान आहे एकवीस जानेवारी पर्यंत. नंतर ते वक्री होणार म्हणजे पाठीमागे मिथुन राशीमध्ये धनस्थानामध्ये येणार आहे. मग द्वितीय स्थानात आलेला मंगळ हे कुटुंबाचं आणि वाणीचं स्थान असल्यामुळे अगदी जिभेला धार देतो बरं. छोट्याशा कारणावरनं घरातल्यांना शक्यतो बोलणं टाळावं, म्हणजे वादिवादापासून तुम्ही दूर राहा. हे हा मंगळ तुम्हाला एकवीस जानेवारी नंतर गोष्ट सुचवतोय. बाकी तृतीयातला मंगळ तर बाकी एकवीस तारखेच्या आतमध्ये जे म्हणून काही महत्वाचे शौर्याचे, नोकरीचे काही डिसिजन असेल, काही निर्णय असेल, कोणाला भेटायचं असेल, काही व्यवहार करायचे असतील ते तुम्ही करून घ्या. बहीण भावाशी प्रेमाचे संबंध ठेवा हेही सांगणारा हा महिना आहे. चतुर्थ स्थान इथे सिंहरास विराजमान आहे आणि या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह हा चौदा जानेवारीला राशी परिवर्तन करून मकर राशीमध्ये जातोय. तोपर्यंत तो अष्टमात आहे. मग चतुर्थेश अष्टमात म्हणजेच काय, आपण घेतलेली एखादी प्रॉपर्टी असेल, आपण घेतलेलं एखादं वाहन असेल, आपण घेतलेली एखादी शेतजमीन असेल, त्याच्यामध्ये थोड्याशा कागदोपत्री अडचणी तुमच्या मागे थोडीशी ससेमिरे लागू शकते. आईची पूर्वार्जित बाळवडिलांची काही प्रॉपर्टी असेल, त्या संदर्भात कुठली काही कोर्ट केस असेल तर त्यामध्ये तुम्हाला मार्ग मिळू शकतो. घर बांधण्याच्या दृष्टीने, एखादी प्रॉपर्टी घेण्याच्या दृष्टीने नुसतं कर्ज कर्ज करण्याचा विचार असेल तर थोडं थांबलेलं बरं. चौदा जानेवारी पर्यंत घेतलेलं कर्ज लवकर फिटणार नाही, यांसारख्या गोष्टींकडे विशेष लक्ष द्या. पंचमस्थान, ज्या स्थानाला आपण संततीचं स्थान म्हणतो, या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा अष्टम स्थानातनं नवम स्थानामध्ये जाणार आहे. चार जानेवारीला ते अष्टमात येत आहे, नंतर ते नवमात असणार आहे. ते कधी, तर ते चोवीस जानेवारीच्या नंतर. मग पंचम स्थानातनं संततीचा विचार केला जातो. बऱ्याच लोकांचा विवाह होऊन दोन पाच दहा वर्ष झालेत, संतती होत नाही, डॉक्टर इलाज करून अगदी थकून गेलोय. अजूनही मी तुम्हाला सांगेल, चोवीस जानेवारी पर्यंत डॉक्टर इलाज न केलेला बरा. चोवीस तारखेनंतर डॉक्टरांची अपॉइंटमेंट घ्या, भेटा, उपाय करा, मग तुम्हाला यश मिळू शकतं. पंचमेश अष्टमात गेल्यानंतर संततीसाठी अडचणी या शंभर टक्के येतात. आपल्या मुलांना सुद्धा त्यांची काळजी घ्यायला लावा, मुलांशी बोला, मुलांच्या अडचणी, मुलांचे प्रॉब्लेम्स समजून घ्या, म्हणजे ते खऱ्या अर्थानं तुमच्याकडे व्यक्त होतील.
शिक्षणाच्या दृष्टीने जर त्यांना कुठे बाहेर पाठवायचं असेल तर थोडं थांबलेलं बरं, अन्यथा ते चुकीच्या मार्गाला जाऊ शकतील किंवा त्यांच्या जीवनात काही चुकीचे प्रसंग घडू शकतील. षष्ठ स्थानाला रोगाचं स्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा सत्तावीस जानेवारीला राशी परिवर्तन करतोय आणि मीन राशीमध्ये तो जातोय. मग सत्तावीस तारखेला होत असलेलं हे राशी परिवर्तन तोपर्यंत शुक्र ग्रह हे दशम स्थानाच्या बाबतीत योग करताय शनी महाराजांबरोबर, म्हणजे कुठला युती युती होते दोघांचे एकत्र. आणि शनी महाराज तिथे स्वराशीचे शश नावाच्या पंचमहापुरुष राजयोगामध्ये विराजमान आहे. मग सत्तावीस तारखेपर्यंत तुमच्या मनामध्ये जे म्हणून काही कार्य असेल ते कार्य तर पूर्ण करतील, नोकरीमध्ये बढती जाणवेल. त्याचबरोबर आपले आईकडील मातृ घराण्यातील नातेवाईक त्यांना आपलंसं कराल, तुमचा मित्र तुमच्या मदतीला धावून येईल, मित्राला तुम्ही सहकार्य कराल. त्याचबरोबर आपल्या हाताखाली काम करणारे लोक यांच्या अडचणी समजून घ्याल, त्यामुळे तुमच्या कामाला गती प्राप्त होईल असा आलेला हा योग. सप्तम स्थान इथे वैवाहिक सुखाचा विचार होतो. व या सप्तमेशाचा मालक मंगळ ग्रह तृतीयातनं द्वितीयामध्ये वक्री होणार आहे एकवीस जानेवारी या दिवशी. मग आपला विवाह आपल्या बहिणीकडनं भावाकडनं निश्चित केला जाईल. नवे नवे आपल्या आजूबाजूचे शेजारचे सुद्धा आपल्याला चांगलं स्थळ आणतील. द्वितीय ज्यावेळेला मंगळ जाईल त्यावेळेला वृषभ राशीच्या जातकांना नोकरी करणारी वधू किंवा नोकरीला असलेला वर प्राप्त होण्याचा योग आहे. अष्टम स्थानामध्ये बुध आणि रवी आहे. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह लग्नी असल्यामुळे निर्णय, वाहन हळूवार चालावं, निर्णय एकदा सोडून दहा वेळेला विचारात घ्यावा, मग पुढे पाऊल टाकावं. भाग्यस्थान, या भाग्यस्थानाचा स्वामी शनी ग्रह आहे, तो तर राजयोगामध्ये आहे. भाग्याची कर्माला जोड असल्यामुळे खऱ्या अर्थानं तुमच्या कार्याचा आलेख या जानेवारी महिन्यामध्ये वाढल्याशिवाय राहणार नाहीये. तुमच्या कार्याला, तुमच्या तत्वाला कोणी कितीही जरी प्रयत्न केला तरीही तो व्यक्ती ते कार्य छेदू शकणार नाही, ही गोष्ट महत्वाची आहे. दशम स्थानामध्ये शनी शुक्र युती झाल्यामुळे, शनी महाराजांचा राजयोग झाल्यामुळे खऱ्या अर्थानं तुमचे वडील किंवा वडिलोपार्जित असलेला व्यवसाय हा प्रगतीकडे वाटचाल करताना दिसतो आहे.
मग इथे असलेल्या या राजयोगाचं काय फल मिळणार आहे? जे लोक राजकीय आहेत, ज्या लोकांचा तेलाचा व्यापार आहे, ज्या लोकांचा लोखंडाचा व्यापार आहे, ज्या लोकांना विशेष करून बिल्डिंग मटेरियल्सचं दुकान टाकायचं आहे, ज्या लोकांना शेती करायची आहे, यांसारखे अनेक छोटे मोठे व्यवसाय हे तेजी प्राप्त करतील किंवा तुम्ही ज्यामध्ये वृषभ राशीचे लोक हात टाकाल त्यामध्ये यश प्राप्त करून घेणार आहात. अशी ही तुमची या महिन्याची कुंडली आहे. एकादश स्थानामध्ये राहू आहे. राहू हा अचानक मोठेपणा देतो, अचानक मोठ्या भावाचं सहकार्य देतो, अचानक मित्रांना आपलं करून घेतो, अचानक आपल्या जीवनामध्ये अडलेल्या प्रश्नांना वाट मोकळी करून देतो. हे सुद्धा अनुभव या महिन्यात येतील. व्ययस्थानाला खर्चाचं मोक्षाचं स्थान म्हटलंय. आता व्ययशाचा मालक हा तृतीयात आहे, तृतीयातनं द्वितीयात जाणार आहे. सहकार्य होईल, बहिणीला भावाला सहकार्य होईल, आजूबाजूच्या लोकांच्या मदतीच्या सहकार्यासाठी तुम्ही तुम्ही तत्पर असाल. नवे नवे एकवीस तारखेच्या नंतर तुम्ही परिवाराच्या आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टींमध्ये तुमचा महत्त्वाचा सहभाग नोंदवाल. हे तुमचं या महिन्याचं भविष्य आहे वृषभ राशीच्या जातकांचं. आपल्यासाठी शुभ अंक हा तीन आहे, शुभ रंग हा पिवळा आहे. आपल्यासाठी शुभ दिवस नऊ तारीख, दहा तारीख, एकवीस तारीख आणि बावीस तारीख आहे. आपल्यासाठी अशुभ दिवस पाच तारीख, सहा तारीख, सव्वीस तारीख आणि सत्तावीस तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, ओम भास्कराय नमः या मंत्राचा रोज आपण जप करायचा आहे. पुन्हा भेटू आपण पुढच्या महिन्यामध्ये आपल्या या नित्य बाराही राशींचे व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.